सर्वांच्या अंतःकरणात विराजमान परमात्मा पांडुरंगाला कोटी कोटी वंदन. आपल्या दैनंदिन धावपळीच्या जीवनात आपला सात्विक भाव कसा टिकवून ठेवावा? देवाच्या दिशेने पाऊल टाकताना बरेच मार्ग लागतात, पण कोणता मार्ग निवडावा? योग्य मार्ग निवडला पण प्रलोभनापासून कसे दूर राहावे? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं शांतीब्रह्म एकनाथ महाराज त्यांच्या हरिपाठातील दुसऱ्या चरणातील ओव्यांमध्ये देतात. हरी बोला हरी बोला नातरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. नको नको मान नको अभिमान, सोडी मी तुपन तोची सुखी. हरी बोला हरी बोला हे शब्द साधे वाटत आहेत, पण त्यात आहे नादब्रह्माचं स्पंदन, जे स्पंदनरूपी परमेश्वरासोबत आपल्या अंतर्मनाला एकरूप करतात. आणि नंतर काय होतं, महाराज सांगतात, जीव शिव दोन्ही एकरूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे. म्हणजे हरिनामाचा उच्चार करताच जे काही उरतं ते म्हणजे फक्त आणि फक्त हरी. जीवाला स्पंदन रूपात त्या परमात्म्याचं सान्निध्य अगदी सहज प्राप्त होतं. पण नेमकं याच क्षणी आपली बुद्धी जागृत होते आणि मनात विचार येतो, जर हरिनामाचा उच्चार करूनही फायदा नाही झाला तर? समजून घेऊ. महाराज म्हणतात, बरं ठीक आहे, पण यावर एकदा विचार मात्र नक्की करा. ना तरी अबोला. आज आपली प्रकृती आपल्याला साथ देत आहे. आपण या वाणीने बोलू शकतो. या वाणीच्या स्वरूपात आपल्याला किती बहुमोल देणगी दिली आहे पांडुरंगानं. एवढं सगळं देऊनही आपल्यावर कोणतंही बंधन नाही. काय बोलावं, कसं बोलावं, कुठे काय बोलावं, अगदी पूर्ण स्वातंत्र्य. पण किती दिवस? एक दिवस ही वाणी कायमची शांत होणार आहे. म्हणूनच महाराज म्हणतात, व्यर्थ गलबला करू नका. जर हरिनाम नसेल येत तुमच्या तोंडी तर व्यर्थ वाद, अपशब्द, कुरबुरी, टीका, द्वेष करण्यापेक्षा अबोल राहणं खूप श्रेष्ठ आहे. अबोल राहिलं की आपण जी आत्मिक शांती खूप प्रयत्नपूर्वक मिळवली ती नष्ट होत नाही, टिकून राहते नेहमीसाठी. म्हणजे आपली शांती आपण स्वतःच भंग करत असतो ज्यावेळेस आपण अर्थहीन असं काहीतरी बोलत सुटतो.
आजच्या काळाचा विचार केला तर ही ओवी किती लागू पडते. विचार करा, समस्या त्याच, फक्त नेते बदलतात, अनुभव सारखेच, फक्त पात्र बदलतात. आधी आजोबा, नंतर आपले वडील आणि आता आपण पाहतो आहे. विचार करा, सर्वांचे अनुभव वेगळे आहेत का? नाही, अगदी सारखेच आहेत. महाराज पुढे म्हणतात, नको नको मान नको अभिमान, सोडी मी तुपन तोची सुखी. मान म्हणजे काय? मान म्हणजे आपल्या अस्तित्वाबद्दल, कर्तृत्वाबद्दल, मूल्यांबद्दल असलेली शुद्ध जाणीव, परंतु ती अहंकाररहित असते. आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि आत्मगौरव यांचं सकारात्मक रूप. मी काहीतरी करू शकतो, माझं आयुष्य काहीतरी अर्थपूर्ण असावं, ही वृत्ती. आपल्या कर्तृत्वाचा नम्रपणे स्वीकार. पण महाराज म्हणतात, मान सुद्धा नको, कारण पुढे जाऊन मान हेच अभिमानाचे कळत न कळत कारण बनते आणि जोपर्यंत लक्षात येतं तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. करता करविता तो पांडुरंगच आहे असा दृढ विश्वास ठेवत प्रयत्नपूर्वक कर्म केलं पाहिजे. अभिमान म्हणजे मी श्रेष्ठ आहे, मी इतर सर्वांपेक्षा वेगळा आहे, मी करतो तेच बरोबर आहे असा अहंभाव. अभिमान म्हणजे कर्माचं नकारात्मक रूप, इतरांपेक्षा वरचढ वाटणे, आपल्या यशाचं श्रेय फक्त स्वतःलाच देणं. अभिमानामुळे नम्रतेचा लोप होतो. जीव आणि शिव यामध्ये कायमचा दुरावा निर्माण होतो. अभिमानामुळे भेद तयार होतो. आपले आणि परके, दृष्टी आणि दृष्टिकोन यांचं विभाजन होतं आणि भेद हेच आपल्या जीवनातील सर्व दुःखांचं मूळ कारण आहे. सर्व जीवांच्या ठिकाणी एकाच भावनेनं पाहता यायला हवं. ज्यावेळी हे साध्य होतं त्यावेळी त्या पांडुरंगाला वेगळं पाहण्याची गरजच राहत नाही आणि त्या क्षणी जे काही प्राप्त होतं त्याला म्हणतात शाश्वत आनंद, शाश्वत सुखाची प्राप्ती. मी पण आणि तू पण दोन्ही एकरूप होऊन जातात. बरं माऊली, पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये शक्य आहे का अशा निर्मळ भावनेनं वागणं? प्रारब्धाने आपल्याला जे काही कर्म प्राप्त झालं त्याला यथोचित न्याय देत पूर्ण प्रामाणिकपणाने त्या कर्तव्याचं पालन केलं म्हणजे आलं सर्व त्यात माऊली. एवढं सोपं करून सांगितलं महाराजांनी. केवढी कृपा शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची. निरंतर आनंदाची प्राप्ती करायची असेल तर सर्वात आधी आपली भेददृष्टी बदलली पाहिजे. पण माऊली, आपल्या अंतःकरणात मान अभिमान निर्माण का बरं होतो? महाराज पुढे सांगतात, सुखी जे निव्हावे जगानी ववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी.
सुखी जेणे व्हावे म्हणजे अशी जीवनधारा, मार्ग, वृत्ती किंवा साधना ज्यामुळे आपण खऱ्या अर्थाने सुखी होऊ शकतो. आणि ज्यांना त्या शाश्वत आनंदाची प्राप्ती करून घ्यायची आहे त्यांनी ती जीवनधारा आपल्या जीवनात प्रत्यक्ष धारण करणं. निववावे म्हणजे अशा गोष्टी किंवा कृतींचा त्याग ज्या आपल्याला या सुखापासून दूर नेतात किंवा व्यर्थ आहेत. जगा म्हणजे जगाचा विचार करून जगणं. मी असं केलं तर लोक काय म्हणतील, मी जर तसं केलं तर लोक काय म्हणतील. ज्यावेळी आपण जगाचा विचार करून जीवन जगत असतो त्यावेळी मान आणि अभिमान आपल्या अंतःकरणात प्रवेश करतात. इथे समजून घेऊ, देवाला मानणारे आहेतच, पण असे सुद्धा लोक आहेत जे देवाला मानत नाही. जर त्या परमेश्वराची ही स्थिती आहे तर आपल्याला सर्व लोक मानतीलच ही आशा करणे व्यर्थ आहे. सुखामध्ये तुमच्या जवळ राहील हे जग, तुमची स्तुती करेल, आणि दुःखामध्ये काय करतं हे जग? जे दुःख आपण विसरण्याचा आटोकाट प्रयत्न करतो त्याच दुःखाची सहानुभूतीच्या पडद्यामागे तुम्हाला नेहमी नेहमी आठवण करून देतं, ज्यामुळे आपण नेहमीच त्या दुःखरूपी वलयात राहतो. म्हणून जगा निववावे. पण इथे एक प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, माऊली मग जगात जगायचं तरी कसं? एक उदाहरण घेऊ. समजा मी एखाद्या गुहेमध्ये जाऊन काही वर्ष परमेश्वराच्या चिंतनामध्ये राहिलो. काम, क्रोध, मोह, लोभ अशा षडरिपूंपासून माझी सुटका झाली. अशा आविर्भावात मी संपूर्ण जीवन व्यतीत करेल. पण होईल का हो माझी खरंच सुटका? तुम्हाला काय वाटतं? विचार करा. गुहेत राहिलो तरी परीक्षा नाही झाली. खरी परीक्षा जगात राहूनच होते. चार लोकांची भेट होते, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, भिन्न भिन्न प्रवृत्तीच्या लोकांसोबत राहूनही जर आपली वृत्ती अढळ राहिली तर समजावं आपण पास झालो, नाहीतर नापास. मग आता पुन्हा एक प्रश्न, काय केलं म्हणजे आपली वृत्ती अढळ राहील? महाराज उत्तर देतात, अज्ञानी लावावे सन्मार्गासी. अज्ञानी लोकांना कल्याणकारी मार्ग दाखवायचा. पण माऊली, मला कसं काय कळेल कोणता आहे हा सन्मार्ग? महाराज सांगतात, मार्ग जया कळे भावभक्ती बळे, जगाची मेळे न दिसती. भाव आणि भक्तीच्या बळावर कोणता मार्ग अत्यंत कल्याणकारी आहे हे समजतं आपल्याला. भाव म्हणजे काय? भाव म्हणजे विश्वास अधिक श्रद्धा. एक उदाहरण घेऊ. आपल्या आजूबाजूला वातावरणात हवा आहे की नाही?
दिसत नाही पण आहे, म्हणजे दिसत नाही तरीही आपण सर्व मानतो हवा आहे. हा झाला विश्वास. ही वातावरणातील हवा जशीच्या तशी गाडीच्या टायरमध्ये भरली तर गाडी पुढे जाईल का? नाही जाणार, कारण टायरमध्ये फक्त हवा भरून चालत नाही, म्हणजे फक्त विश्वास असून चालत नाही. मग काय लागतं? लागते ते दाबयुक्त हवा, म्हणजे श्रद्धा. पूर्ण विश्वास जो फक्त एकाच ठिकाणी केंद्रित होतो, परमेश्वरा ठिकाणी. तर फक्त विश्वास असून चालत नाही, श्रद्धायुक्त विश्वास असला पाहिजे. आता समजून घेऊ भक्ती म्हणजे काय. स्वतःचा अहंकार, अपेक्षा आणि स्वार्थ पूर्णपणे विसरून केवळ परमेश्वरावरील प्रेम, विश्वास आणि शरणागतीच्या भावनेनं केलेली अखंड, निष्काम आणि अनन्य साधना म्हणजे भक्ती. भक्तीमध्ये तीन घटक अनिवार्य असतात. निष्कामता म्हणजे फळाची अपेक्षा न करता केलेली साधना. अनन्यता म्हणजे एका परमेश्वराशीच निखळ नाते जोडणे. शरणागती म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याऐवजी पूर्ण विश्वासाने परमेश्वरावर अवलंबून राहणे. भक्ती म्हणजे प्रेमाचे सर्वोच्च, शुद्ध आणि निष्कलंक स्वरूप, ज्या प्रेमातून देव प्रकट होतो. गोस्वामी तुलसीदास महाराज म्हणतात, हरिव्यापक सर्वत्र समाना, प्रेमते प्रकट होई मैं जाना. तर भाव, भक्ती आणि निस्सीम प्रेम असलं अंतकरणात की लक्षात येतं आपल्या, मार्ग जया कळे भावभक्ती बळे, जगाची मेळे न दिसती. ज्यावेळी ही अवस्था प्राप्त होते त्यावेळी काय होते? दिसती जनिवनी प्रत्यक्ष लोचने, एका जनार्दनी ओळखिले. आता तो परमात्मा सर्व जीवांमध्ये दिसू लागतो. जनामध्ये, वनामध्ये, दृष्टीपुढे फक्त तोच उभा राहतो आणि त्याचीच अनुभूती येते. त्या ईश्वराची केवढी कृपा, आपल्याला त्याची ओळखही होते. महाराजांच्या या वचनांनी जर तुमच्या अंतःकरणात प्रकाश पडला असेल तर हा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवा. The Rahane रिफ्लेक्शन्सला सबस्क्राईब करून 365 दिवस पांडुरंग या विचारवारीत सहभागी व्हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.